नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे खुसखुशीत असे शंकरपाळे. त्यासाठी आपल्याला दोन वाटी मैदा घ्यायचा आहे, अर्धी वाटी मी पिठी साखर घेतली आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलं आहे, तसंच अर्धी वाटी दूध घेतले आहे. सुरुवातीला आपण दुधामध्ये पिठी साखर विरघळून घेऊ. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि साखर आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायची आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला मैदा घ्यायचा आहे, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. यामध्ये आपल्याला तुपाचे मोहन घालायचे आहे. ते आता आपण चमच्याने छान असं मिक्स करून घेऊ. हाताने मी आता मिक्स करून घेत आहे. हे पहा, मोहन घातल्यामुळे याची मुठ्ठी बनत आहे. आता थोडं थोडं दूध घालून आपल्याला हा गोळा छान असा भिजवून घ्यायचा आहे. तुम्ही दुधाऐवजी पाण्याने सुद्धा भिजवू शकता. दूध टाकून मी छान असा गोळा भिजवून घेतला आहे. भिजून आता आपल्याला ते दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचे आहे. दहा ते पंधरा मिनिटं झाले आहे. पुन्हा या गोळ्याला आपण हाताने छान असं मळून घेऊ. आता मी पोळपाटावर त्याच्या घळ्या पाडून आपण त्याला लाटून घेऊ. तीन ते चार वेळा मी ह्या अशा घळ्या पाडल्या आहेत, त्यामुळे आपल्या या गोळ्याची छान अशी मालिश होईल आणि आपले जे शंकरपाळे आहेत ते खुसखुशीत होतील. अशा प्रकारे आपल्याला याला घळ्या पाडून लाटून घ्यायचे आहे. आता मी या गोळ्याचे दोन भाग केले आहे आणि एक गोळा लाटून घेत आहे. पोळीप्रमाणे आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे. मी हे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ पण नाही अशी पोळी याची लाटून घेत आहे. आपली पोळी लाटून झाली आहे. आता त्याला चमच्याने कट करून घ्यायचे आहे. चाकूने सुद्धा तुम्ही ते कट करून घेऊ शकता. शंकरपाळ्याच्या चमच्याने मी कापून घेत आहे. उभे आडवे आपल्याला त्याचे भाग करायचे आहे. यामुळे आपले चौकोनी असे शंकरपाळे तयार झाले आहेत. हे पहा, एवढी मी शंकरपाळ्याची ही जाळी ठेवली आहे. आता गॅसवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल आपले छान असे गरम झाले आहे. यामध्ये आपल्याला आता शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. मध्यम आचेवर आपल्याला ते तळून घ्यायचे आहे.
आता आपल्याला हे गुलाबीसा रंग येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहे. एका बाजूने झाल्यानंतर आपल्याला ते दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने आपण त्याला छान असा गुलाबी कलर येऊ देऊ. शंकरपाळ्यांना छान असा कलर येत आहे. हे पहा, आपले शंकरपाळे तळून तयार झाले आहेत. आता मी त्याला एका प्लेटीत काढून घेत आहे आणि हातावर तुम्हाला दाखवत आहे. शंकरपाळे हे अगदी खुसखुशीत झाले आहे, खायला सुद्धा खूप छान लागतात. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच शंकरपाळी नक्कीच आवडतील. अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.